नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला गप्पा मारूया. लाईव्ह झाल्यावर गप्पा नाही मारायच्या तर काय अर्थ आहे त्या गोष्टीला? तर तसा लाईव्ह कर. कालचा लाईव्ह आपला अतिशय सुंदर झाला की ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या होत्या की बाबा कोणीही आलंही भलाय तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका किंवा कोणी काही मला बोललं तरी लक्ष देऊ नका, त्यामुळं आपला कालचा लाईव्ह हा अत्यंत सुंदर झाला. त्याचमध्ये सगळ्यांनी ज्यांनी मला शॉपिंग करून असू दे, कमेंट करून असू दे, अजून ज्या ज्या पद्धतीनं मदत केली त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता छोटीशी आशाचा व्हिडिओ बघा. कालचे तयार झालेले, काल बुक झालेले सर्व कुंचम आणि आठवडाभर बुक झालेले सर्व कुंचम निघालेले, पूजा झाली आहे आणि निघतील सोमवारी इथनं. रेकी झाले, पूजा झाले, सगळं झालेलं आहे. तर तुम्ही त्याचा व्हिडिओ हा छोटीशी आशाला बघू शकता. छोटीशी आशा घेऊन आपण इथं आलो आणि भरपूर सारी प्रगती आपण या माध्यमातून करायला सुरुवात केली. क्रिस्टलच्या जगतामधली मी असल्यामुळं कधी अध्यात्माच्या मार्गाकडे जास्त प्रमाणात वळले नाही, पण इतक्या जणींचं तुमचं हे म्हणणं होतं की ताई कुंचम सेवा पाहिजे, ताई स्वामी मूर्ती पाहिजे, तर त्यामुळं फक्त तुमच्या हट्टाखातर मी या क्षेत्रामध्ये उतरले आहे. मला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर मला सगळ्यात जास्त प्रिय आहे ते म्हणजे क्रिस्टल. कारण क्रिस्टल आपली लाईफ बदलून टाकायची ताकद क्रिस्टलमध्ये असते. क्रिस्टल हे नुसतेच दिसायला सुंदर नसतात, तर त्या आपल्या आयुष्यामध्ये सुंदरता आणत असतात. तर अशी विविध ब्रेसलेट मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, त्याच्यावर छान छान ऑफर घेऊन आलेली आहे. तर 3 ब्रेसलेट किट हे ऑफरमध्ये चालू आहे 6 तारखेपर्यंत. 6 तारखेला आपल्या दोन्ही चॅनलचा म्हणजे SS ज्योतिष कट्टा आणि छोटीशी आशा या दोन्ही चॅनलचा बड्डे असतो, तर त्यामुळं त्या दिवशीपर्यंतची ऑफर आपण ठेवलेली आहे. तर ऑफरमध्ये भाग घ्या आणि जास्तीत जास्त हे करा. राख्यांचं बुकिंग कालही भरपूर प्रमाणात झालेलं आहे. आजही राख्यांचे दर मी स्टेटसला टाकते, त्यामुळं आजही तुम्ही राख्या अजून बुक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे राख्यांच्या बाबतीत. कुंचम सेवा बुक करू शकता. तर काल सगळ्यात मज्जा आली ती म्हणजे छानपैकी की कुंचम सेवेला की एक 16 जणी अशा होत्या की त्यांना कुंचम हवे होते, त्याच्यावर काय गिफ्ट मिळणार आहे ह्याच्याशी त्यांना घेणं नव्हतं आणि त्यांनी फास्ट बुकिंग केलं. या गोष्टीसाठी खूप खूप धन्यवाद. कारण काही मिळणारे या आशेनं किंवा कशावर काय फ्री मिळणारे या आशेनं करण्यापेक्षा जे लोक असा पटकन विश्वास दाखवतात की चला ताई कुंचम देणार आहे ना, त्याच्याबरोबर काही का गिफ्ट येईना, तो ताईचा आशीर्वाद असेल किंवा देवाचा आशीर्वाद असेल, अशा म्हणणाऱ्या सर्वांना खूप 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 धन्यवाद. तर ऑफर आपल्या अशाच चालू राहतील. गुरुवारी लाईव्ह असणार आणि त्याच्यावर आज कुंचमवर होतो, उद्या अजून कशावर असेल, कशावर असेल. त्यामुळं लाईव्ह चुकवू नका कोणीही आणि स्टेटस बघणं चुकवू नका. खूप छान ऑफर मी घेऊन येत असते. जे माझ्या मनाला भावेल त्या ऑफर मी तुम्हाला घेऊन असते. आता काल ज्यांनी कुंचम सेवा बुक केली त्यांचं नशीब बघा की गुप्त नवरात्रातला अष्टमीचा दिवस होता आणि मला सुद्धा कुंचम सेवेचा, जसा तुम्ही सगळ्या सेवेंचा उद्यापन करता तसंच या सेवेचं सुद्धा उद्यापन करायचं असतं. रोजच दर शुक्रवारी भरत राहायचं, भरत राहायचं असं नाही करायचं. तर एखादा शुक्रवार किंवा 16 शुक्रवार, 11 शुक्रवार तुम्ही जे काही ठरवलं असेल त्या शुक्रवारप्रमाणे झाल्यावर एखाद्या देवीची म्हणजे एखाद्या सवाष्णाची ओटी भरावी आपण, तिला सांगावं की ही कुंचन सेवा अशी करायची असते, असं असं ते पुढं पुढं वाढवत जावं, असं शास्त्र आहे. त्यामुळं मी काल माझ्या ज्या 16 सवाष्ण होत्या त्या 16 सवाष्णांना लक्ष्मी मानून त्यांना मी त्या साड्या आणि ठुशी हे गिफ्ट केलेलं आहे की त्यांच्यापर्यंत ते पोचावं आणि माझं पण उद्यापन व्हावं किंवा माता लक्ष्मी माझ्यावर सुद्धा प्रसन्न व्हावी. तर याच प्रकारे करत जा. जसं आपण गुरुवारचं उद्यापन करतो, शुक्रवारचं उद्यापन करतो, तसंच कुंचम सेवेचं सुद्धा तुम्ही एक ठरवा, 11 शुक्रवार, 21 शुक्रवार, 16 शुक्रवार, आणि त्याच्यानंतर उद्यापन करत जा. बायकांना हळदी कुंकाला बोलवत जा, प्रसाद देत जा, जे काही शक्य आहे तुम्हाला ब्लाऊज पीस देत जा, नाहीतर एखादं केळ देत जा, काहीही देत जा, पण याप्रमाणे त्याचं उद्यापन करत जा. त्याचप्रमाणे कालच्या लाईव्हमध्ये राख्या सगळ्यांना खूप आवडल्या. राख्याचं बुकिंग खूप छान प्रमाणात झालं. अजूनही राख्या आहेत आपल्याकडं, तर तुम्ही राख्यांचं बुकिंग करू शकता. तर गप्पांमध्ये तुम्हाला मला सांगायचं आहे की मागच्या वेळच्या काही गप्पा आपल्या नीट झाल्या नव्हत्या, तर अजूनही मी तुम्हाला हेच सांगते की प्रामाणिकपणे वागा. प्रामाणिकपणे जे वागाल ना ते तुम्हाला शेवटाला पोचेल. जळकुटेपणा करू नका, शेवटपर्यंत तुम्ही सुखी राहाल. की कालसुद्धा लगेच कमेंट यायला लागल्यात किंवा आत्तासुद्धा व्हॉट्सअप भरलाय, आम्हाला दिलं नाही, आम्हाला दिलं नाही. अरे त्यांच्यावर जळू नका, ज्यांना मिळालं त्यांचं नशीब आहे, त्या वर्ण घेऊन आल्या होता. तर जळकुटेपणा माणसाला अक्षरशः मातीत नेतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे जे आपल्याला देव देतोय त्याच्यात खुश राहायला शिका, की ना की दुसऱ्याच. कुणाच्या नशिबाला कुणाचं नशीब घासलं जात नाही. त्यामुळे त्या 16 जणींना वर्ण लिहूनच आलं होतं की त्यांना बक्षीस मिळणार किंवा त्यांना गिफ्ट मिळणार, तर ते त्यांनाच मिळणार. पुढच्या वेळी वेगळं काही असेल, जेव्हा तुम्ही असाल त्यावेळी खरेदी कराल त्यावेळी मिळेल. असं नाही की मी प्रत्येकच वेळी कुंचम लाईव्हला आणेल किंवा प्रत्येकच वेळी साडी असेल असं नाही, पण माझ्या लाईव्हचा काही ना काहीतरी भाग हा वेगळा असतोच आणि तो असणारच आहे प्रत्येक गुरुवारी. तर या गुरुवारी येते गुरु पौर्णिमा, त्यामुळे गुरुवारी लाईव्ह घ्यायचा तर सगळ्यांना स्वामी सेवा करायची आहे, कोणाला दत्त सेवा करायची आहे, कोणाला बाबांची सेवा करायची आहे, त्यामुळे सगळ्यांना उशीर होईल खूप हे सगळं वाचन वगैरे होईपर्यंत. तर आपण गुरुवारचा जो लाईव्ह आहे आपला तो बुधवारी घेणार आहे, हे लक्षात ठेवा. तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला छान छान आयटम मिळतील, साड्या मिळतील, परत तुम्हाला जे काही काही त्या दिवशी असेल तर असाच मस्त लाईव्ह की एकच गोष्ट घेऊन मी तुमच्यापुढं बसली आहे आणि तुम्हाला बोर केले असं नाही करणार. आपल्या लाईव्हमध्ये विविधता असेल, बक्षीसही असतीलच असतील, हेही लक्षात ठेवा. मी अचानक कधी काहीही तुम्हाला बक्षीस देऊ शकते आणि काही बोलू शकते, त्यामुळं लाईव्ह सगळ्यांनी बघणं अतिशय गरजेचं आहे. आणि हीच आनंद आहे, हीच मजा आहे. आपल्याला कोण गिफ्ट देतं? आता आई वडील सुद्धा गिफ्ट देत नाहीत का तर आपण मोठं झालो म्हणून, किंवा आता लग्नाला एवढे वर्ष झाल्यावर नवरा सुद्धा गिफ्ट देत नाही किंवा आपण एवढे मोठे झालो म्हणून. पण ताई तुम्हाला गिफ्ट देत आहे, तर ताईच्या लाईव्हला भरपूर जणांनी उपस्थित राहणं हे अतिशय गरजेचं आहे. तर बुधवारी असेल आपला पुढचा लाईव्ह. तर काल जेवढ्या जणींनी मला सहाय्य केलं, ज्यांनी सगळं मी सांगितलं तुम्हाला, त्या सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद मनापासून. तर असा आपला प्रत्येक लाईव्ह हसत खेळत जावा आणि सगळ्यांच्या घरात सुख समाधान शांती लाभावी हीच माझी छोटीशी आशा आहे आणि ती कुठंतरी पूर्ण होताना सुद्धा मला दिसत आहे. क्रिस्टल म्हणाल तर क्रिस्टल तुम्हाला वाटत असेल की क्रिस्टल खूप महाग आहे किंवा ॲमेझॉनला 300 रुपयाला मिळतो, इकडं 500 रुपयाला मिळतो, इकडं जोडी मिळते, इकडं ते मिळतं, पण नाही. क्रिस्टल हा क्रिस्टल आहे. जेमस्टोनचा ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांनाच कळेल. किंवा सर्टिफिकेट म्हणजे काय हे सुद्धा कुणाकुणाला माहीत नसतं, पण त्यांना सुद्धा वाटत असतं की हा क्रिस्टल ओरिजिनल आहे. तर क्रिस्टल ओरिजिनल ओळखण्यासाठी फार मोठी परीक्षा द्यावी लागते. त्यावेळी तो क्रिस्टल हातात घेतल्या घेतल्या आणि ओरिजिनल क्रिस्टल असेल हाय पॉवरचा तरच तर तुमचं काम करणार आहे. त्याबरोबर रेकी ही अतिशय पवित्र ऊर्जा आहे, त्याशिवाय क्रिस्टल नाही, त्याशिवाय आयुष्य नाही. सेवन चक्र तुमचे जागृत झाले की रेकी तुमच्यापर्यंत पोहोचते आणि रेकी तुमच्यापर्यंत पोहोचली की तुमच्या कामांना यश येतं, तुम्हाला आयुष्यामध्ये भरपूर काही मिळायला सुरुवात होते. त्यामुळं क्रिस्टल घेताना सावध राहा की ओरिजिनल क्रिस्टल हा जड असतो, ओरिजिनल क्रिस्टल हा जड असतो. काच कशी असती? काच ही पातळ असती किंवा हलकी असती. क्रिस्टल हे एकदम गार स्वरूपाचे असतात आणि काच ही काचेसारखीच तिचं ते असतं. तर हे रॉ मटेरियलमधले सुद्धा ब्रेसलेट तुम्ही तुम्ही ज्यांना हवे असतील ते घ्या. ब्रेसलेट भरपूर प्रकारचे आपल्याकडे आहेत, भरपूर काही आहे. पण क्रिस्टलची ओळख शिका की क्रिस्टलला तुम्ही जर ह्याला काचेवर घासलं तर काचेवर ओरखाडे उठतील, पण तुम्ही जर काच काचेवर घासली तर त्याला काही होणार नाही. त्याच प्रकारे ह्याला तुम्ही जाळलं तर ह्याला काही होणार नाही, पण काच जर जाळली तर पिघळून त्याचा, किंवा प्लॅस्टिक जाळलं तर पिघळून त्याचा थेंब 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 तयार व्हायला सुरुवात होते. तर या सर्व परीक्षांमधनं पास होऊन हा क्रिस्टल मी तुमच्यापर्यंत आणत असते. त्यामुळं माझा प्रत्येक क्रिस्टल हा ओरिजिनल आहे. जवळजवळ 10 ॲटम हे असे आहेत की ते फक्त आणि फक्त माझ्याकडंच मिळतील, कारण ते मी बनवलेले आहेत आणि त्यामुळं ते माझ्याकडंच तुम्हाला मिळतील. तर अशाच प्रकारे भरपूर आयुष्याचं कल्याण करायचं असेल तर क्रिस्टल ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट आहे कुंचम आणि तिसरी गोष्ट आहे तुमचे गुरु. तर लवकरच 1-2 दिवसात स्वामी मूर्ती आपली येत आहे, तर बघायला सज्ज राहा. कुणाकुणाला स्वामी मूर्ती हवी आहे, कुणाकुणाला स्वामी मूर्ती बघायची. मी एकच मूर्ती ठेवणार आहे, 7 इंच, त्याच्यावरही नाही आणि त्याच्या खालीही नाही, की ती आपल्या देवघरात व्यवस्थित बसावी. छोट्याशा घरांमध्ये पण छोटीशी मूर्ती व्यवस्थित जावी यासाठी ती मूर्ती मी तयार केलेली आहे. तर काय असेल त्याचं स्वप्न रंगवा की एवढे सुंदर स्वामी बनलेले आहेत ते की मला सुद्धा कधी वाटलं नव्हतं. आणि कारागीर असा आहे की ज्या राज्यामध्ये फक्त मूर्तिकार तयार झालेले आहेत, ज्या राज्यामध्ये फक्त मस्तपैकी मूर्ती बनवणं, कलर करणं, मोठे मोठे राजमहाल आहेत, ताजमहाल आहेत, अशा ह्याच्यामध्ये ताजमहाल नाही राजमहाल आहेत, अशा ह्याच्यामध्ये आपली मूर्ती तयार होऊन येत आहे आपल्याला. तो करणारा सुद्धा पहिल्यांदाच करत आहे, तो म्हणजे मूर्त्या करतो पण स्वामींची मूर्ती तो पहिल्यांदाच करत आहे, जो कोणी मनुष्य असेल तो. त्यामुळं अफलातून मूर्ती घडलेली आहे. तर स्वामी भक्तांसाठी ही पर्वणी आहे चांगली की तुम्ही 7 इंचाची मूर्ती बुक करू शकता. 2 ते 3 दिवसामध्ये मी तुम्हाला मूर्ती दाखवेल आणि त्याच्यानंतर तुम्ही बुकिंग करू शकता. तर हे एवढं सगळं छान आपलं आयुष्य, छान आरोग्य, सगळं काही छान चालू आहे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे क्रिस्टल हे आपल्या आजूबाजूला कोणत्या ना कोणत्या फॉर्ममध्ये ठेवा. मी आता पहिल्यांदा आपले क्रिस्टलमध्ये एक 4-5च व्हरायटी होत्या, पण आता आपल्याकडं लाखो व्हरायटी आहे. तुम्ही कोणत्याही स्वरूपामध्ये क्रिस्टल स्वतःजवळ बाळगू शकता. क्रिस्टल संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा आपली खेचून घेतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा फक्त आपल्याला देतो. वाईट शक्ती आपल्याजवळ येऊ देत नाही. पण ह्याला चार्ज करायची गरज असते, त्याच्यामुळं सेलेनाईट प्लेट ही असणं अतिशय गरजेचं आहे. आत्ता सेलेनाईट प्लेटवर ऑफर चालू आहे की सिट्रीन किंवा स्फटिकचं ब्रेसलेट, कासव आणि सेलेनाईट प्लेट ह्या तीनचा कोम्बो तुम्हाला मिळत आहे, तर तोही तुम्ही बुक करू शकता. कारण एक सेलेनाईट प्लेट असली तर आज तुमचे क्रिस्टल ठेवले तर उद्या दुसऱ्याचे ठेवा, परवा तिसऱ्याचे ठेवा, असे घरातल्या घरात आपण त्याला क्रिस्टलला चार्ज करू शकतो. त्यामुळं आता क्रिस्टल घातले किंवा क्रिस्टल बिना रेकीचे, बिना ऊर्जेचे क्रिस्टल होऊ शकत नाही तो क्रिस्टल. मग ज्यावेळी तुम्हाला क्रिस्टल तुमच्यापर्यंत पोहोचतात त्यावेळी या प्रकारे क्रिस्टल हातामध्ये घेऊन त्याला त्याचे अफर्मेशन द्यायचे असतात. तुम्हाला जे त्या गोष्टीपासून पाहिजे, पैशाचं घेतलं असेल तर पैशाचा द्या, प्रेमाचं घेतलं असेल प्रेमाचा घ्या, मानसिक ताणतणाव किंवा शनीचं घेतलं असेल तर ते द्या, सिट्रीनचं घेतलं असेल तर पैशाच्या द्या, अशा अफर्मेशन त्याला तुम्ही देऊ शकता. स्त्री आणि शिव आणि शक्ती अशा दोन बाजू आहेत, म्हणून आपण डाव्या हातात घालतो लेडीज आणि जेंट्स उजव्या हातात घालतात. पण काही ह्याच्यात असं समजलं जातं, म्हणजे जेवढं तुम्ही डीप अभ्यास करत जाल त्यावेळी की आपण रिसीव कोणत्या हातानं करतो आणि रिलीज कोणत्या हातानं करतो, त्या प्रकारे सुद्धा ब्रेसलेट वापरायची पद्धत आहे. पण माझ्या मते शिवशक्ती हे योग्य आहे, कारण आपल्याला काय रिलीज करायचं आहे आणि काय रिसीव करायचं आहे हे शिवालाच सगळं माहीत असतं. त्यामुळं आपण आपल्या शक्तीच्या बाजूला आणि पुरुषांनी शिवाच्या बाजूला ब्रेसलेट घालणं हे अतिशय उत्तम असतं. तर चला, खूप खूप धन्यवाद या गप्पांसाठी पण आणि सगळ्यासाठी पण. स्टेटस चेक करा, खूप छान छान ऑफर रोज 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 आहेत. त्याच्यामुळं क्रिस्टलमय दुनिया बनवून जाऊ दे आपली, की युनिवर्सनं दिलेले हे सुंदर कलर, म्हणजे आपण 7 रंग म्हणतो पण 7 रंग नाही, 7000 रंग आहेत क्रिस्टलमध्ये. तर त्या सर्व कलरचा अनुभव आपल्या आयुष्यामध्ये आला पाहिजे. आयुष्य एकदाच असतं आणि ज्या ज्या काही आपल्याला गोष्टी मिळत नाही आहेत, की समजा तुम्हाला मानसिक शांती मिळत नाही आहे, तर तुम्ही ब्रेसलेटपर्यंत प्रत्येक तुमच्या प्रॉब्लेमवर ब्रेसलेट आहे, सगळ्याचे व्हिडिओ आहेत आणि वर स्टेटसला रोज व्हिडिओ असतात कशाचे ना कशाचे, तर ते सगळे बघत चला. आणि जशी सहाय्य करताय, जसं प्रेम करताय, तसंच प्रेम कायमस्वरूपी राहू दे. हां, ऑर्डर मिळायला थोडासा उशीर होऊ शकतो, तो सुद्धा का आता तुमच्यामुळं, तुम्ही एवढं प्रेम करता, एवढ्या ऑर्डरी देता, तर त्याला थोडासा वेळ पण ताईला लागणारच ना. तुम्ही एवढी ताईला बिझी करून ठेवलंय म्हटल्यावर थोडासा वेळ हा मला सुद्धा लागणारच. पण विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, तरच तुम्हाला ती रेकी पॉवरफुल मिळेल आणि तुमचं उन्नती होईल. चोरटेपणा, लबाडीपणा, खोटं बोलणं ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यातनं काढून टाका. तुम्ही मला आज डुबवाल असं तर जगात कितीतरी जण असतात की पैसे घेतात आणि डुबवून टाकतात, तर असंच तुम्ही एक झालं म्हणून मी समजेल. पण त्याच्या दुप्पट मनातनं काय भावना निघतात की तुम्ही जर आज माझे 2000 रुपये खाल्ले असले तर मी खरं सांगते, मी कधी अशी म्हणत नाही की त्या माणसाचं 2000 रुपयानं चांगलं होऊ दे. माझे कष्ट आहेत, कारण मी सांगते तुम्हाला, मी 18 तास काम करत असते, माझे डोळे पूर्ण मिटेपर्यंत माझ्या हातात पेन असतो, एवढ्या वेळ मी काम करत असते आणि लगेच रेकी.
तर माझ्या एवढ्या कष्टाचा जर कोणी पैसा खाल्ला तर त्याचा त्याच्या दुप्पट जाणार, तिप्पट जाणार, हे मी लगेच रेकीतच बोलत असते. त्यामुळे माझ्याशी खोटेपणा करायचा कुणीही प्रयत्न करू नका, एवढंच फक्त अगदी कळकळीची विनंती आहे. कारण खोटेपणा केला की तिथं ब्लॉक तुम्हाला मी करणारच आणि तुमच्याच आयुष्याचं तिथं नुकसान होणार आहे. तर कोणालाच करू नका, मलाच असं नाही, असे अनेक यूट्यूबर आहेत की जे सेल करत आहेत, तर कोणालाच करू नका असं तुम्ही की डबल नंबरवरनं पाठवणं, आलं तरी कुरिअर न सांगणं. म्हणजे मला आत्ता ना आश्चर्य वाटते की एवढाली कुरिअर तुमच्याकडं 6-6 महिन्याची पडलेली, परवा मी व्हिडिओ केला म्हणून आता तुमची कुरिअर माघारी यायला लागले. ताई हे डबल आलं होतं आमच्या लक्षात नव्हतं, ताई हे आलं होतं आमच्या लक्षात नव्हतं. अरे काय डबल काय येतं, तुमचे मेसेज जातात 24 तासानं, डबल काय येतं, तुमचे लाखो मेसेज तेच तेच असतात, तर मी किती वर जाणार? मग त्यावेळी मी सरळ ऑर्डर लिहून टाकत असते, म्हणून डबल जातं. पण डबल आलं चुकून, माझ्याकडून चुकून आलं असेल तर माघारी पाठवा, पण तुम्ही माझ्या मागं लागून ते डबल मागितलं गेलं असेल तर त्या डबलचे पैसे पे करायचे, त्याशिवाय शिस्त लागणार नाही. अनेक जणांना माझ्याबद्दल कंप्लेंट्स असतील की मी फोन उचलत नाही, मी भेटत नाही, मी हे नाही, मी ते नाही. नाही, हे मी माझं माझं आयुष्य काहीतरी आहे का नाही की मी माझ्या आयुष्यामध्ये काय करायचं आणि काय नाही करायचं हे ठरवलेलं आहे. जेव्हा आपण रेकीची पहिली परीक्षा देतो तेव्हा तिथंच आपल्याला माणसांशी संपर्क सोडावा लागतो, का तर प्रत्येक माणूस हा पॉझिटिव्ह नसतो, त्यामुळे अनेक माणसांमध्ये आपण फिरू शकत नाही, कारण आपल्याला निगेटिव्ह ऊर्जा आपल्याकडं खेचून येतात किंवा बाकीच्यांना आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा द्यायच्या असतात. म्हणून आपल्या आपल्या पॉझिटिव्ह ऊर्जा या जपून ठेवणं हे रेकीचं पहिलं काम असतं. त्यामुळं मी कोणाला भेटत नाही. दुसरी गोष्ट, कोणाशी फोनवर बोलत नाही, कारण खूप फालतू तुमचे प्रश्न असतात फोनवर आणि 15-20 मिनटं, अर्धा तास असं कितीही वेळ तो फोनवर जातो. त्यापेक्षा मी 10 जणांचं भलं करणं हे योग्य समजते आणि फोनवर बोलणं आणि व्हॉइस मेसेजवर बोलणं याच्यामध्ये काही एक फरक नाही आहे, दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. त्यामुळं मेसेज करा, व्हॉइस मेसेजवर बोला, कृपया फोन करू नका, कारण मी कधीच कोणाचा फोन उचलणार नाही, एवढं लक्षात ठेवा. माझ्या एकाच नंबरवर, याच नंबरवर सगळ्यांनी ऑर्डर द्यायची आहेत. कोणीही शहाणपणा करू नका की 303 नंबरवर ऑर्डर द्यायची ना अजून तिथं येणारच नाही आहे, कारण तो नंबर नाहीच आहे बुकिंगचा. तर मी तुम्हाला मेसेज कुठनं पाठवू, मी तुम्हाला काय करू? तुम्ही जर 303ला ऑर्डर दिली असेल तर सावध व्हा आणि आहे तिथं द्या. रोज हाय करून नंबरवरती घ्या तुमचा, तिथं तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही जर म्हणाल ना थोडक्यात ताईच्या प्रायव्हेट नंबरला आपण हे टाकलाय, मेसेज टाकलाय, मिळेल, कधीच मिळणार नाही. कितीही जवळची व्यक्ती असो अगर लांबची व्यक्ती असो, एकच माझं ध्येय असतं किंवा एकच रूल असतो, तोच मी शेवटपर्यंत पाळत असते की तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरच स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, वरती दिलेल्या नंबरवरतीच तुमची सगळी माहिती पाठवायची आहे, त्याच वेळी ऑर्डर बुक होईल, अशी तशी ऑर्डर बुक होणार नाही.
ऑर्डर मिळायला 8-15 दिवस जाऊ शकतात. या सगळ्या गोष्टीची मनाची तयारी तुमची आहे आणि मला विश्वास आहे की तुम्हाला आता श्रद्धा सबुरीचा अर्थ पण कळला असेल की आयुष्यामध्ये जर चांगलं घडवायचं असेल आपल्याला तर थोडी वाट पाहणं हे अतिशय गरजेचं असतं. नाही तर सगळीकडेच रस्त्यावर सुद्धा ब्रेसलेट मिळतात किंवा कुठेही काहीही मिळायला सुरुवात झालेली आहे आता, पण त्याचे तुम्हाला अनुभव काही येतील का हा विचार करा. पैशापरी पैसा घालवाल, वेळेपरी वेळ घालवाल आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे काहीच अनुभव येणार नाहीत, त्यावेळी तुम्ही काय कराल? मग त्यापेक्षा थोडं थांबून किंवा चार पैसे जास्त गेले तरीसुद्धा तुम्हाला योग्य रेकी योग्य माणसाकडनं मिळत आहे तर त्याचा विचार करा आणि थोडंसं थांबा. अर्जंट काही नसतं हे मी परत परत सांगते तुम्हाला. तर चला, कालचं खूप मोठं काम आहे मला, माझे 2-3 दिवस या कामात जातील. जर चुकून माकून व्हिडिओ नाही माझा आला तर फक्त मी काम करते एवढंच समजा, बाकी काही नाही. तर चला, सगळ्यांना परत एकदा शुभ शुक्रवार. ज्यांचे ज्यांचे कुंचमची सेवा झाली आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा की तुमच्यासाठी पण लक्ष्मी मातेनं असंच काम करावं की तुमचं घर हे पैशा पाण्यानं भरून जावं. चला, आजच्या गप्पा इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. पुढचा लाईव्ह हा आपला गुरुवारी नसून बुधवारी आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. रोज या नंबरवरचे स्टेटस बघत जा, म्हणजे छान छान ऑफरचा लाभ तुम्हाला घेता येईल. Tata, bye bye.